प्रयागराजमध्ये सध्या महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली आहे. हा अलौकिक मुहूर्त साधण्यासाठी जगभरातून गर्दी झाली आहे. साधू संतांची अद्भुत रूपे या मेळाव्यात पाहायला मिळत आहे. अनेक साधू आणि साध्वी भक्तांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. त्यातच आता महाकुंभ मेळ्यात एका गोल्डन बाबांची चांगली चर्चा सुरू झाली आहे. या गोल्डन बाबांच्या अंगावर सुमारे 7 किलोंच्या सोन्याचे दागिने आहेत, ज्याची किंमत आजच्या बाजार भावाप्रमाणे सुमारे 5.5 ते 6 कोटी रुपये आहे. कोण आहेत हे गोल्डन बाबा, पाहूयात. SK Narayangiri Maharaj हे सध्या गोल्डन बाबा म्हणून प्रयागराजमध्ये प्रसिद्ध झाले आहे. ते मूळचे केरळचे असून सध्या दिल्लीत राहतात. निरंजनी आखाड्याचे प्रमुख रवींद्रपुरी महाराज यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली आहे. हे बाबा शिक्षण क्षेत्रातही कार्यरत आहे. त्यांच्या अंगावर सध्या सुमारे 7 किलो एवढं सोनं असल्याचं सांगितलं जात आहे. बाबांच्या अंगावर सुमारे 7 किलोच्या जवळपास सोनं आहे. त्यांच्या हाताच्या सर्व बोटात सोन्याच्या अंगठ्या आहेत. शिवाय गळ्यात मोठ्या मोठ्या रुद्राक्षाचे सोन्यांनी गाठलेले दागिने आहेत. या बाबांच्या हातात सोन्याचे अनेक कडे आहेत. शिवाय सोन्याचे घड्याळ, सोन्याचीच काठी, सोन्याचेच लॉकेट अशी सर्व आभूषणे त्यांनी परिधान केलेली आहे. या बाबांना त्यांच्या अंगावरील सोन्याबाबत विचारलं असता ते म्हणाले, माझं नाव श्री श्री 1008 अंतत श्री विभूषित स्वामी नारायण नंदगिरीजी आहे. मी केरळचा आहे. मी सनातन धर्म फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. मी अंगावर सुमारे 608 किलो सोनं घातलं असून गेल्या 15 वर्षापासून माझ्या अंगावर एवढं सोनं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.